शिवलिंगाला माता स्पर्श केल्याने महादेव आपल्या भाग्यात दुःख, त्रास, आपल्या नशिबात कितीही वाईट लिहिलेलं असतील, स्पर्श मात्राने आपल्या नशिबामध्ये कितीही उलटे सुद्धा चांगले होते. शिवपुराणातील उपाय. आपले एखादे काम अडकलेले असेल आणि खूप त्रस्त आहात आणि ते काम पूर्ण होत नसेल तर तुपाचा दिवा लावा आणि त्यामध्ये काळे तीळ टाकून प्रार्थना करा की तुमची कामं लवकर होऊ द्या. तुमच्या पत्रिकेमध्ये कुठलाही दोष असेल तर प्रदोष करावा. या दिवशी तिखट खाऊ नये, गोड खावे किंवा गोड खिचडी, मीठ घातलेले पदार्थ या दिवशी खाऊ नये. प्रदोष काळामध्ये पूजा करावी. पूजा केल्याने आपल्या जीवनातील अनेक प्रकारचे संकट असतील, आपले काम होत नसेल, कुठल्याही कामात आपल्याला यश येत नसेल, दुःख सोडायला तयार नाही, तर यासाठी जो प्रदोष काळ आहे सायंकाळच्या टायमामध्ये संध्याकाळच्या वेळेस सहा ते साडेसातपर्यंत एक लोटा जल महादेवाला अर्पण करा. तुम्हाला आनंद प्राप्त होईल आणि अडकलेली कामं पूर्ण होतील, दुःख दूर होईल. जेव्हा आपला मुलगा परीक्षेसाठी जात असेल तेव्हा बेलाचे जे मधले पान आहे त्याला मध लावून त्या मुलाच्या हाताने महादेवाच्या पिंडीला चिपकवा. उपाय केल्याने परीक्षेमध्ये तो चांगल्या मार्काने उत्तीर्ण होईल. कष्ट करा, प्रयत्न करा आणि महादेवाचे हे उपाय करा. महादेव तुमची सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील आणि तुम्हाला यश मिळो हीच महादेवाजवळ प्रार्थना. श्री शिवाय नमस्तुभ्यम.